परत गावातून आलो तो पाहता.
ट्रॅक्टर पाहिला का? तर पहा, हे भाऊ ट्रॅक्टर पाहायला गावातून परत आले मोटरसायकल घेऊन. पहा, वळव तिकडं, जाऊ दे जाऊ दे, सरळ कर.
गावातून आलो ट्रॅक्टर पाहायसाठी.
हा ना, एवढा आवडला का तुम्हाला?
मग मग कसं आहे तुझं पाहायला पाहिजे ना.
हा मग पहा, अर्जुन भाऊ गावात गेले होते, जाताना त्यांनी ट्रॅक्टर पाहिला होता हा, आणि ते परत ट्रॅक्टर पाहायला आले बघा. हा त्यांना इतका आवडलाय. तुम्हाला का आवडला ट्रॅक्टर?
अहो तो ट्रॅक्टरच एवढा एवढा आहे, तो चालवतोय, त्याला स्टारली विरली, त्याच्यामुळं पाहिला परत रिटर्न आलोय.
हा ऍक्टिव्ह वाटतो नाही का?
हा, स्वराज वाटतो ना तो.
अच्छा, स्वराज महिंद्रा बनवायचा होता, पण तो काहीतरी युनिक झालाय तो.
हा.
इकडे घे.
अरे बाकी पाडपाड करीत चालत.
हा ना. तर हे बघा, आम्ही अखेर हा ट्रॅक्टर घरी घेऊन आलोय बघा.
एकदम मस्त आहे ट्रॅक्टर, बघून मजा आली.
त्यांना दाखवून येईल.
बर बर.
माऊली ट्रॅक्टर कसा आहे?
भारी,
ट्रॅक्टर चालवताना तुला काय वाटलं?
एकदम भारी. त्यांना दाखवून येऊ का मी ट्रॅक्टर?
पहिले ओवाळून घेऊ आपण इथं. थांब.
ये बघा, इथं हात लांबा किती तापलंय.
हा मग आता गावातून आणला.
दूर काय? लाईट आली बा.
अरे काय तापलंय.
एवढं लांबून आलोय.
लाईट आली का? बरं झालं.
बस ट्रॅक्टरवर.
तर आता शीतल ओवाळणार आहे माऊलीच्या ट्रॅक्टरला.
थांब रे, थांब.
पाणी टाक थोडं थोडं, मागच्या टायर पण टाकून दे.
पाच ना पाणी संपल ना, किती चालतीय. का पाणी प्यायचंय का?
हे बघा मित्रांनो, आपली माऊलीची थार, त्याच्यानंतर झाला हा ट्रॅक्टर, त्याच्यानंतर आपली इकडं वॅगनआर, त्याची ही सायकल, त्याच्यानंतर आपली मोटरसायकल, घोडा माऊलीचा.
बुलेट बुलेट. हा ये पा गोडा
तिला तर लाल याच्यावर लाल सुचते, दिसेल का?
नाही दिसणार पण जेवढं दिसेल.
अयो किती तापले.
हा मग मशीन तापलंय ते.
हरा नाही तर राहिलं.
अरे हा हार आणायचंच राहिलं, पण जाऊ दे, मम्मीनं फुल आणले होते,
जाऊ दे.
पेढे बिडे सगळ्यांना दिले असतील.
हाय फुल दिलं पाहिजे.
पेढे पण नाही आणले आपण, नाही का?
पेढे नाही आणले.
ऐ साई,
बरं ये, धर.
थांब थांब, गंध लाव.
हे हालत आहे
साई हालू नको, गंध लाव. वाव,
पेट्रोलची बाटली पण घेऊन आले वाटतं.
वास येतो ना पेट्रोलचा.
हा घे.
या ठिकाणी ओवाळून झालं या ट्रॅक्टरला. तर आता माऊली म्हणतोय मामाला दाखवायला घेऊन जायचं आहे हा ट्रॅक्टर. वैदेही पण बसली आता या ट्रॉलीमध्ये.
आणि मी काय पुढे बसू काय?
हा एकच जण बसल.
मावला चालवता येत नाही आम्ही.
अरे माऊली असं कुठे फिरवतोय मा, असं असं स्टेअरिंग कर ना, वळवायचंय माग, असं वळव.
मामा मामा
तर आता माऊली त्याच्या मामाला दाखवायला हा ट्रॅक्टर घेऊन चाललाय. तर माऊलीचे बाबा पण आले बघा मोवाडीवरून, दिवसभर गेले होते मोवाडीला.
एक वर्ष लागलं तो बनवायला, एक वर्षाने तयार झालाय तो.
गणपती बाप्पा.
मागच्या वर्षी टाकला.
तर आता माऊली त्याच्या मामाला ट्रॅक्टर दाखवायला घेऊन निघालाय. आता जाऊ द्या.
पप्पा, हळूहळू चालतोय ना.
जोरात पळवायचं आहे का?
हा. हळूहळू संपलं असेल.
पेट्रोल आहे भरपूर.
पर फुलं पाहून घ्या ना आधी.
खोलून पाय रे दादा.
पेट्रोल संपलं असेल नाही तर.